मी माऊली जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील सेंद्रिय अ, तथा देशी बीज उत्पादक शेतकरी आहे. तर आज आपण या ठिकाणी अ, देशी अ, लाल कुडीचा लसूण जो आहे त्याची लागवड करत आहोत. तर याचं वैशिष्ट्य काय, तर अ, आपण पाहू शकताय की ह्याचा जो रंग आहे, पाकळ्यांचा रंग हा गुलाबी किंवा लाल कुडीचा लसूण असं जे म्हणतात, तर ह्याच्या रंगामुळे म्हणतात. कारण रेग्युलर जो आठवडी बाजारात आपल्याला विक्री करताना दिसतो लसूण, तो पांढरा लसूण असतो. टिकवण क्षमतेच्या बाबतीत जर ह्याचा भाग बघितला तर हे अधिक टिकवणक्षम आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या अक्षरशः पत्राच्या घरामध्ये सुद्धा अं, हा लसूण मरत नाही. आणि लागवडीच्या वेळेला आपल्याला काय काळजी घ्यायची की अं, जेवढ्या लसणाच्या मोठ्या पाकळ्या असतील किंवा अं, मोठ्या आकाराचा लसूण असेल तेवढा चांगला, जेणेकरून रोप सशक्त जन्माला येतं आणि आपल्याला अधिक उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. आता बघू शकता की लसूण अजिबात या ठिकाणी असा दबत नाही. आता एखादा कांदा ह्याच्यामध्ये असेल जो फुसका असेल, जसं की हा बघा, हा मेलेला लसूण, अशा पद्धतीचा लसूण हा उगवत पण नाही आणि अं, त्याला लवकर मर लागते. तर त्याऐवजी आपण त्याच्या अं, सशक्त पाकळ्या अशा आहे निवडायच्यात आणि लसूण आपल्याला अं, चांगल्या प्रतीचा त्या ठिकाणी मिळतोय. तर आपण आज अं, साधारणतः टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पंचवीस ते तीस किलो लसणाची लागवड या ठिकाणी करणार आहोत, अं, जेणेकरून वर्षभर आपल्या सेंद्रिय ग्राहकांना अं, सेंद्रिय अं, गावरान लसूण त्या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.